नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात सध्या पोलीस विभागात अनेक जिल्ह्यात पोलीस पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या भरती प्रक्रियेत भाग घेण्यासाठी सुशिक्षित बेरोजगार युवक युवती घाम गाळून मेहनत घेत आहेत, तर पालकही त्यांच्या मेहनतीला यश यावे यासाठी त्यांच्या श्रमाला मदत करीत आहेत. परंतु या भरती प्रक्रियेने गोंदिया जिल्ह्यातील आरक्षण प्रस्तावित केल्यानंतर मात्र OBC प्रवर्गातील युवकांना निराशा पदरी पडण्याची शक्यता निर्माण झाली. पोलीस दलात पूर्वीच 2022, 23 व 24ला झालेल्या भरती प्रक्रियेत शून्य कोटा देत या प्रवर्गातील युवकांना डावलण्यात आले होते. पुन्हा या विभागात गोंदिया जिल्ह्यात 2024-25 नियोजित भरती प्रक्रियेत OBC प्रवर्गातील शून्य कोटा प्रस्तावित केल्याने या प्रवर्गाला अन्याय करण्यात येत आहे.
मी 3 ते 4 वर्ष होत चालले की मी पोलीस भरतीला सहसा मेहनत करत आहो. 2023-24च्या भरतीला 17,500 काही जागा निघाल्या होत्या, तिथंसुद्धा OBC ह्या प्रवर्गाकरिता 0 पदे होते. आज 2024-25ला सुद्धा पोलीस भरती आपल्याला मिळालेली आहे, परंतु गोंदिया जिल्ह्याला आज तरीसुद्धा 0 जागा अशा देण्यात आल्या. काय आजच्या तारखेला बोलण्यात जर मी असं बोललो तर गोंदिया जिल्हा हा OBCची पटसंख्या काही 60% 65% अशी काही OBCची पटसंख्या आहे. जर ज्या जिल्ह्यामध्ये OBCची पटसंख्या ही जास्त असून जरी त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांना जर पदेच नाही मिळाले आणि ते वयोगटाच्या बाहेर पडतात, जर आज सुद्धा OBCला जागा नाही आणि ह्या भरतीला जर आमचे वय निघून गेले तर समोर भरतीसुद्धा आम्हाला मिळणार नाही आहे. आम्ही अफाट प्रयत्न केल्याच्या नंतरसुद्धा आम्ही जर मागं घातले जात आहोत, आमच्यासोबत अन्याय केले जात आहेत, तर याकरिता जबाबदार कोण राहणार आहे? आमचे आईवडील फार अफाट कष्ट करतात आणि बाळांना शिकवतात की माझ्या बाळ कोणता तरी भावी अधिकारी व्हावा, तो आपल्या गावाकरिता, आपल्या तालुक्याकरिता किंवा आपल्या जिल्ह्याकरिता कष्ट करावा किंवा जिल्हाधिकारी जे आपल्या जिल्ह्यात प्रवास करतात त्यांना सर्वांना कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने तो मदत करावा अशी काही आईवडील अपेक्षा करतात, बाळाच्या भविष्याकरिता विचार करतात. आणि जर ह्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना जर जिल्ह्याच्या जागा नाही मिळाल्या तर ते विद्यार्थी जावं कुठं?
ते निरंक असल्याचे कारण जे होते मागच्या वर्षी की आपल्याकडे बाहेरच्या जिल्ह्यातून जे आपले अंमलदार बदलून येतात, त्यामुळे OBCची वॅकन्सी ही फार कमी शिल्लक असते. त्यामुळे ज्यावेळेस भरती निघते त्यावेळेस ते भरती शिल्लक जागा दिसत नाही. यावर्षीसुद्धा जी भरती होणार आहे त्यामध्ये सुद्धा OBCच्या जागा सध्या तरी आपण वॅकन्सी नील आहे, कारण बाहेरच्या जिल्ह्यातून अजून आपले अंमलदार येत आहेत.
तरीसुद्धा आता बिंदू नामावलीचं काम आपल्या जिल्ह्याचं तयार करणं चालू आहे. जर बिंदू नामावलीमध्ये आपल्याला जर अधिक पदांना मान्यता मिळाली तर त्याच्यामध्ये OBCंचे पद आपण ॲडजस्ट करू शकतो, परंतु सध्याच्या पोझिशननुसार ते वॅकन्सी नाही आहे. परंतु भविष्यात बिंदू नामावलीनुसार आपण ते ॲडिशनल पद आपल्याला मिळू शकतात त्यात.